विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदुस्थानचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न महामानव प्रकांड पंडित बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यागमूर्ती माता भीमाई, माता रमाई तसेच शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. मंचावर उपस्थित अधिष्ठान सामाजिक संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अनारे पवार साहेब, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते व बोधगया सत्य आणि विपर्यास या पुस्तकाचे लेखक ॲडव्होकेट संदीपजी जाधव, बोधगया सत्य आणि विपर्यास या पुस्तकाचे प्रकाशक संस्था अचूक प्रवाह बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विशाल बागडी साहेब तसेच विशाल जाधव साहेब, जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे साहेब, आधार महिला संस्थेचे आमच्या भगिनी योजनाताई ठोकळे, गे भरारी फाउंडेशनच्या स्नेहाताई भालेराव, अनिकेत ओळ कृती समितीच्या उपाध्यक्षा जयश्रीताई ओळ, सद्धम्म सामाजिक संस्थेचे सुभाष कांबळे साहेब, तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि माझे सहकारी नितीन वाघमारे, आजच्या कार्यक्रमास उपस्थित धम्मप्रचारक, बौद्ध उपासक उपासिका, आंबेडकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, प्रसिद्धी माध्यमे व पत्रकार बंधू, मित्रमैत्रिणींनो, आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. खुर्ची. बिहार राज्यातील बोधगया येथील आंतरराष्ट्रीय बौद्ध धर्मस्थळ महाबोधी महाविहार यावरील दीर्घकाळापासून सुरू असलेला ज्वलंत आणि विवादित प्रश्नांची खरी परिस्थिती आपणा सर्वांसमोर मांडण्यासाठी बोधगया सत्य आणि विपर्यास हे पुस्तक आज प्रकाशित होत आहे. बोधगयातील महाबोधी महाविहार आम्हा बौद्धांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असल्याकारणाने त्याचे सत्य काय आहे हे जाणून घेण्याचा तेवढाच अधिकार आम्हाला संविधानाने दिला आहे. त्याचबरोबर या सर्व घटना क्रमांचा विपर्यास करून समाज मनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जो किल्मिष रुजवला जातो त्याची कारणमीमांसा बौद्ध समाजासमोर मांडता यावे म्हणून आपण एक वकिलांचा अभ्यासगट तयार केला व त्याचे सत्य आपणासमोर मांडण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. बोधगया सत्य आणि विपर्यास या पुस्तकाचे लेखक आपणा सर्वांसमोर विषय मांडतीलच, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसमक्ष एक प्रश्न प्रकर्षाने मांडावासा वाटतो आणि आपल्या माध्यमातून समाजात एक संदेशही पोहोचावा असे वाटते. जुलै महिन्यात नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात तथाकथित भीमशक्ती आणि मीमशक्ती यांची एक जाहीर सभा झाली होती. त्या सभेचा सार असा होता की मुस्लिम समाजाचा वक्फ बोर्ड ॲक्ट रद्द केला, आमची बाबरी मस्जिद आमच्याकडून हिसकावून घेतली, तशी बोधगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांकडून हिसकावून घेतील. म्हणून जय भीम आणि जय भीम समदुःखी असून आपण एकत्र येऊन या सरकारला जेरीस आणू. महाबोधी महाविहारासाठी आम्ही तुम्हाला या सरकारविरोधी सहकार्य करू आणि तुम्ही आमच्या आंदोलनाला सहकार्य करा. आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर ह्या देशात अराजकता आणून हे सरकार उलथून लावू, अशा प्रकारे सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या नागपूरमध्ये. माझा एक प्रश्न आहे, या तथाकथित लोकांना ज्यावेळेस अफगाणिस्तानात बामियानमध्ये बुद्ध मूर्तींची विध्वंसना केली, ते तालिबान कोण होते? किती भारतातील तथाकथितांनी एक निषेधाचा फलक साधा कुठे लावला नाही आणि लावताना दिसलेही नाही, आणि आज एकत्र येऊन आंदोलनाच्या गोष्टी करतात. आज ते आमचा वापर करतील आणि उद्या तेच आम्हाला सावध समजून गिळंकृत करतील. आपल्याला माहिती आहे, येणाऱ्या 17 ऑगस्टला ते नागपूरच्या दीक्षाभूमी तसेच 23 सप्टेंबर चैत्यभूमीपर्यंत मुंबईत एक कार्यक्रम होणार आहे. तो दीक्षाभूमीपासून सुरुवात होणार आहे 17 ऑगस्टला ज्ञानज्योती महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली धम्मध्वज यात्रा निघणार आहे. मी अतिशय नम्रपणे विचारू इच्छितो, आपण महाबोधी महावीरासाठी ही धम्मध्वज यात्रा काढत आहात, चांगली गोष्ट आहे, आपले स्वागत आहे. आम्हा बौद्धांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, पण ह्या धम्मध्वज यात्रेचे मुद्दे काय आहेत? तर EVM हटाओ, लोकतंत्र बचाओ, जनसुरक्षा, काला कानून रद्द करो, त्याच्या निषेधासाठी ही धम्मध्वज यात्रा निघत आहे. म्हणजे ताकाला जायचे आणि भांडे लपवायचे असा प्रकार आहे असे मला वाटते. मेहरबानी करून हे धार्मिक आंदोलन असावे, पण दुर्दैवाने हे राजकीय आंदोलन होताना दिसत आहे. दुःखाची गोष्ट ही आहे की आमच्या बौद्ध भिक्खूंचा वापर केला जात आहे. हे अतिशय अशोभनीय आहे, याचा आपण बोध घ्यावा. या सर्व प्रकरणाचा आणि या धम्मध्वज यात्रेच्या पाठीमागचा बोलवता ध्वनी कोण आहे हे न समजणारा माझा बौद्ध समाज दूधखोळा नाही. यामागे मी जी अराजक शक्ती, वामशक्ती, अर्बन नक्षली शक्ती काम करते, परंतु माझा समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा भीमसैनिक आहे. माझा बौद्ध समाज एवढा अगतिक आणि लाचार नाही, परंतु त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपली स्वतःची पोळी भाजून घेण्याचे जे षडयंत्र चालवले आहे ते कृपया आपण समजून घ्यावे आणि माझ्या बौद्ध समाजाच्या खांद्याचा वापर होता कामा नये असेच मनापासून वाटते. हीच एवढीच विनंती करतो, इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.